श्रीराम समर्थ. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. भगवान गुरुदेव, आपल्या चरणकमली आमचे शतशः प्रणाम असोत. आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवनचरित्र होय. आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत. आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवले आहे. त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे, हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे. जय जय रघुवीर समर्थ. सर्वस्वी रहावे रामास अर्पण. आता ऐका माझे वचन, मनाने व्हावे रामार्पण. माझे नाते गोते एक Ram, हा भाव ठेवून जावे रामास शरण. अनन्य भावे भगवंती, जो कृपेची साक्षात मूर्ती. रामा, आता करणे नाही उरले जाण, तुला आलो मी अनन्य शरण. सुखदुःखाचा दाता, सत्य नाही दुजा आता. जाणीवेने जैसे घ्यावे तैसे मनाने सुखदुःख भोगावे. मी माझेपणाची जोपर्यंत धडपड जाण, तोपर्यंत नाही समाधान. सर्वस्वी रहावे रामास अर्पण, हाच उपाय सांगती साधूजन. रामाला अर्पण व्हावे कोण्या रीती, त्याचा मार्ग सज्जन सांगती. प्रयत्न विण राहू नये, फळाची आशा ठेवू नये. भगवंताला विसरू नये, कर्तव्य या दृष्टीने कर्म करावे. प्रथम राखावे भगवंताचे अधिष्ठान, तेथे व्हावा प्रयत्नाचा उगम. अखंड राखावे अनुसंधान, येणे कर्म होईल सहज रामार्पण. वृत्ती राखावी अत्यंत शांत, हेच संतांचे मुख्य लक्षण जाणा. जे जे घडेल काही, ते ते Ram इच्छेने पाही. असा करावा संसार, परी असावे खबरदार. त्राता Ram जाणून चित्ती, निर्भय करावी आपली वृत्ती. थोर भाग्य उदया आले, रामराय घरी आले.
आता व्हावे रामाचे आपण, व्यवहार प्रपंच करावा जतन. न दुजाचा दोष पहावा, त्याचा आपणापाशीच ठेवा. देह आहे परतंत्र, मन राखावे भगवंताशी स्वतंत्र. मनाने जो बांधला परतंत्र वाटेल त्याला. शरण गेला रामचरणी, त्याला नाही तुझी हानी. अखंड करावे नामस्मरण, नित्यधर्माचे असावे आचरण. बायको मुले लहान थोर, यांनी न सोडावा रघुवीर. काळ फार कठीण आला, बुद्धिभेद त्वरित झाला. आता सांभाळावे सर्वांनी आपण, रामाविण न जाऊ द्यावा क्षण. चालले तसेच चालावे, Ram ठेवील तैसे असावे. माझा Ram जोडला हे जाणले ज्याने, त्याला न उरले करणे. Ram ठेवील ज्या स्थितीत त्यात समाधान मानावे. रामास जे करणे असेल ते तो करील. सदा सर्व काळ माझ्याशी वास, हाच धरावा हव्यास. त्याला न जावे लागे कोठे, घर बसल्या Ram भेटे. जो करी रामपदांबुज चिंतन, तयास नाही यमाचे बंधन. संतांची सेवा केली, महद्भाग्य घरी आले. एका परमात्म्याशिवाय नाही कोणास शरण, तोच खरा धन्य धन्य. संतांचे मर्जीने वागल्यास कल्याण होईल खास. आजचे बोधवचन. अखंड राखावे अनुसंधान, येणे कर्म होईल सहज रामार्पण. जानकी जीवन स्मरण जय जय Ram. श्रीराम समर्थ.